राम राम मंडळी, तर कसं काय बरं हायसा ना? तर आज केली मस्त अशी देवांची पूजा. देवाची पूजा केली की मग पुढचा कार्यक्रम म्हणजे पुढची कामं करायला उत्साह येतो. तर आज तांबे पितळांची जेवढी पण भांडी होती ना ती घासून पुसून स्वच्छ अशी ठेवलेली. ही भांडी तर बघायची सोय नाही, जेव्हा बघल तेव्हा भांडी पडलेलीच असतात. आणि मी म्हटलं होतं चला आता फ्रीज पण आपला जो काय आहे ना वरचा तो पुसून घ्यावा. कधी पण पुसायला गेले ना तर ते कुठून धूळ येते मला समजत नाही आणि पोरं पण आपले हात वगैरे लावतात, त्याच्यामुळे म्हटलं सगळा स्वच्छ धुवून पुसून घ्यावा. धुतला तर नाही पण मस्त असं पुसून घेतला. आणि हे काच जे आहेत ना ते आपण स्वयंपाक वगैरे बनवतो त्याचे तेलकट डाग त्या काचांवरती पडलेले असतात, तर ते पण मी स्वच्छ पुसून घेतलेत. छान पुसून वगैरे घेतल्यानंतर जी काय आपली भांडी होती ती पण जागेवर लावून ठेवली. आणि हा रॅक बघा इतका सुंदर दिसतो ना, <laughs> तो बघितल्यानंतर खरंच खूप छान वाटतं. आणि हे पण बाकीचे भांडी वगैरे मी जागेवर लावून ठेवलेत. आजचा होता खिचडीचा मेनू, खिचडी भात खाल्ला. आणि ही फुलं बघा इतकी छान वाटतात ना.